मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी राज्यातील आगामी महापालिका निवडणुका एकट्याने लढवायचे संकेत दिले आहेत. तशा सूचनाही त्यांनी नुकत्याच शिर्डीत भाजपच्या परिषदेत दिल्या आहेत. तत्पूर्वी, विरोधी महाविकास आघाडीचा भाग असलेल्या उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेनेही असेच म्हटले होते. त्यामुळे युतीबाबत संभ्रम निर्माण झाला आहे. आता आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका भाजप खरंच स्वबळावर लढलं तर महायुतीचे मित्रपक्ष असलेला शिंदे गट व अजित पवार गटही स्वतंत्र लढेल अशी शक्यता दिसत आहे. अशा वेळी नगर जिल्ह्यातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत नेमके काय चित्र दिसेल याच विषयीचा आमचा हा स्पेशल रिपोर्ट. नमस्कार, मी अद्वैता आणि आपण पाहत आहात Ahilyanagarlive24, नगरी राजकारणाचं परफेक्ट अनालिसिस. शिर्डीतील भाजपच्या अधिवेशनात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी स्वबळावर लढण्याचे संकेत दिले. भाजपला महापालिका निवडणूक एकट्याला का लढवायची आहे हा मोठा प्रश्न आहे. मुंबईसारख्या महानगरपालिकेचा विचार केला तर तेथेही भाजपला शिंदे गट व अजित पवार गटाची आवश्यकता लागणार आहे, कारण मुंबई मनपावर वर्षानुवर्ष शिवसेनेची सत्ता आहे. दुसरीकडे अहिल्यानगर नगरपालिकेचा विचार केला तर तेथेही शिंदे गट व अजित पवार गटाला घेतल्याशिवाय भाजपला एक हाती सत्ता मिळवता येणार नसल्याचे दिसत आहे. खरे तर महाराष्ट्रातील महापालिका संस्थांमध्ये ओबीसी कोट्याचा समावेश करण्याचा मुद्दा अद्याप सर्वोच्च न्यायालयात प्रलंबित असून त्यावर महिन्यात निर्णय घेण्याची आशा मुख्यमंत्री व्यक्त करत आहेत. परंतु हा निर्णय लवकर लागला तर येत्या महिन्याभरात मनपाच्या निवडणुका लागतील अशी शक्यता आहे. मग या महिन्याभराच्या काळात महायुतीतील तीनही पक्ष वेगवेगळे लढले तर मात्र ही निवडणूक प्रत्येक पक्षाला जड जाण्याची शक्यता आहे. महायुतीचा नगरमधील विधानसभा बलाबलाचा विचार केला तर येथे भाजपचे 4, अजित पवार गटाचे 4 आणि शिंदे गटाचे 2 आमदार आहेत. उर्वरित 2 आमदार हे शरद पवार गट व काँग्रेसचे आहेत. शहरातील मनपाचा विचार केला तर मनपात गेल्यावेळी शिवसेनेचे सर्वाधिक नगरसेवक होते, त्या खालोखाल भाजप व नंतर राष्ट्रवादीचे नगरसेवक होते. आता राज्यातील राजकीय गणित पाहिलं तर शिवसेनेचे 2 गट झाले आहेत व राष्ट्रवादीचीही 2 शकले झाली आहेत. त्यामुळे सगळ्यांची ताकद विभागली आहे. ताकद विभागणीत मात्र भाजप व काँग्रेस एकसंघ दिसत आहे, परंतु शहरात काँग्रेसची ताकद म्हणावी तशी नाही. भाजप स्वबळावर लढू शकते, परंतु सत्ता स्थापनेसाठी त्यांना आपल्या मित्रपक्षांची मदत घ्यावी लागेल असेही राजकीय जाणकार सांगतात. कदाचित भाजपच्या स्वबळाची शक्यता पाहूनच सध्या नगरमधील ठाकरे गटातून आउटगोईंग सुरू आहे असेही सांगितले जात आहे. कारण मनपा भाजप व इतर पक्षांनी स्वबळावर लढवली तर पक्षबदल केलेल्या इच्छुकांना निवडणूक लढविणे व तिकीट मिळवणे सोपे जाणार आहे. मात्र महायुती अहिल्यानगर मनपा एकत्रित लढली तरच सत्ता येण्याची संधी वाढणार आहे, हेही तितकेच खरे. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतंय हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. शिवाय व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. पुन्हा भेटू नव्या विषयावर, तोपर्यंत धन्यवाद.